नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर सरळ सेवा भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. एक्झामची फी म्हणजेच परीक्षा फी जी आहे ती उमेदवारांना म्हणजे कॅन्डिडेटला रिफंड मिळणार आहे. तर कोणत्या उमेदवारांना फी परत मिळणार आहे, कोणता विभाग आहे जो फी परत देत आहे आणि फी परत का देत आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे किंवा कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, सर्वात प्रथम भरती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सहकार आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय. सुरुवातीलाच त्यांनी सांगितलेले आहे की सहकार विभागातील गट क संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरिता सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीस अनुसरून विहित मुदतीत अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची T C S I O N या कंपनीमार्फत दिनांक चौदा आठ तेवीस ते सोळा आठ तेवीस रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे. तर पहा कशा संदर्भात आहे, सहकार विभागातील गट क संवर्गातील सरळ सेवाची भरती दोन हजार तेवीसच्या संदर्भात ही संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे की त्याची परीक्षा टी सी एस कंपनीने घेतली होती आणि चौदा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या दरम्यान जे आहे दोन हजार तेवीस दरम्यान तुमची परीक्षा झालेली होती. नंतर पहा, सहकारी अधिकारी श्रेणी वन आणि सहकारी अधिकारी श्रेणी टू या दोन पदांसाठी स्वतंत्र अर्ज व स्वतंत्र परीक्षा शुल्क उमेदवारांनी भरणा केलेले आहे. तथापि सदर दोन्ही पदांसाठी एकच ऑनलाईन परीक्षा टी सी एस कंपनीकडून घेण्यात आलेली होती. म्हणजे पहा, श्रेणी वन आणि श्रेणी दोन असे दोन पदं होते. दोन्ही पदासाठी उमेदवारांनी स्वतंत्ररित्या अर्ज केलेला आहे आणि त्या स्वतंत्ररित्या अर्ज केल्या कारणाने दोनदा फी पेड केलेली आहे, पण परीक्षा तुमची एकदाच झाली, त्यामुळे परीक्षा एकच आणि परीक्षा फी दोनदा असा प्रकार इथे घडलेला आहे. तसेच पहा, खाली त्यांनी सांगितलेलं आहे की सदर यादीतील उमेदवारांना परीक्षा शुल्क परत करण्यासाठी बँक तपशिलाची अचूक माहिती खालील नमुन्या नमुन्यात या ईमेलवर व दिनांक एकोणीस चार चोवीस त्यानंतर आता वीस पाच दोन हजार चोवीस पर्यंत, तसेच सध्याची जर लेटेस्ट आपण डेट पाहिली तर पंचवीस सात दोन हजार चोवीस म्हणजेच पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ज्या ज्या उमेदवारांनी दोनदा पेमेंट केलेला आहे, म्हणजे ज्यांनी दोन अर्ज भरलेले आहेत, पेमेंटही दोनदा केलेला आहे, पण त्यांची परीक्षा एकदाच झालेली आहे, अशा उमेदवारांना त्यांचं नाव, ॲप्लिकेशन नंबर, ॲप्लिकेशन ॲड्रेस, बँकेचं नाव, त्यानंतर ब्रांचचं नेम, त्यानंतर अकाउंट नंबर आणि I F S C code अशा सात माहितींनी जी आहे ती तुम्हाला पाठवायची आहे कोणत्या मेलवर. तर हा जो मेल आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता D R G Pune dot recruitment दोन हजार तेवीस at the rate Gmail dot com या ईमेलवर पंचवीस जुलै दोन हजार ते चोवीसपर्यंत संपूर्ण माहिती तुमची पाठवायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची फी जी आहे ती परत केल्या जाणार आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हीही जर सहकारी विभागातील अर्ज केलेला असेल, दोनदा पेमेंट केलेला असेल तर यासाठी तुम्ही तुमची माहिती पाठवू शकता, जेणेकरून तुम्हाला एक परीक्षा फी जी आहे ती परत मिळणार आहे आणि ज्या उमेदवारांनी एकच अर्ज भरलेला होता त्यांना मात्र या ठिकाणी फी जी आहे ती परत मिळणार नाही. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. अशीच नवनवीन आणखी अपडेट काही मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत.